अंबरनाथ पंचायत समितीच्या गटशिक्षण अधिकारी पदाचा अतिरिक्त कार्यभार सांभाळणारे आर डी जतकर यांच्याकडून हा कार्यभार काढून घेण्यात आला आहे. त्यांच्या जागी जिल्हा परिषदेच्या उपशिक्षणाधिकारी कुंदा पंडित यांची नियुक्ती करण्यात आली. बदलापूर शहरातील एका शाळेत घडलेल्या विनयभंग प्रकरणानंतर या निर्णयाची चर्चा अंबरनाथ तालुक्यात रंगली आहे. आर डी जतकर यांच्याकडे अंबरनाथ पंचायत समितीच्या प्रभारी गटशिक्षण अधिकारी पदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आला होता. मात्र बदलापूरच्या एका खाजगी शाळेत विद्यार्थिनीचा शिक्षकांकडून विनयभंग झाल्यावर गंभीर प्रकार समोर आला होता. संबंधित शिक्षक विद्यार्थिनीला सातत्याने त्रास देत असल्याचे उघड झाल्यानंतर राज्य बाल हक्क आयोगानेही या प्रकरणाची दखल घेतली. याच चौकशीत या शाळेच्या वर्गांना परवानगीच नसल्याचे आढळून आले. परिणामी प्रशासनाने या शाळेवर कारवाई केली असून तेथील विद्यार्थ्यांना अन्य शाळांमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. या प्रकरणानंतर गटशिक्षणाधिकारी कार्यालयाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागलं होतं. अखेर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आर डी जतकर यांच्याकडून अंबरनाथ पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकारी पदाचा अतिरिक्त कार्यभार काढून घेतला. हा कार्यभार आता उपशिक्षणाधिकारी कुंदा पंडित यांच्याकडे सोपवण्यात आला आहे.